कल्याण डोंबिवली महापालिकेच्या दक्षता गुण नियंत्रण विभागाकडे 2020 ते 2025 या संदर्भात जी माहिती मागवली होती, सर्व लोकांचा कयास होता की महापालिकेमध्ये कुठल्याही प्रकारचे टेस्ट होत नाही, परंतु द विभागातले संजय सोमवंशी नामक इसम होता, तो सर्व ठेकेदारांकडनं पैसे घेऊन कागदावरच टेस्ट देत होता. प्रत्यक्षतः महापालिकेमध्ये टेस्ट होत नाही हे त्यांनी दिलेल्या माहितीवरनं आज निष्पन्न होतं. मी त्यांना माहिती विचारली होती की कुठल्या कुठल्या प्रकारच्या टेस्ट होतात, त्या टेस्टचे रिपोर्ट मला हवेत आणि टेस्ट कुठल्या प्रकारची होते, समजा सिमेंट आहे, विटा आहे, खडी आहे, रेती आहे, तर त्याची आम्हाला माहिती, गुणवार माहिती द्यावी. तशा प्रकारची माहिती आमच्या कुठल्याही प्रकारची उपलब्ध नाही. जे रजिस्टर असतं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची एंट्री नव्हती आणि किंवा हे जे मटेरियल आपण टेस्ट रिपोर्टमध्ये जमा करतो लॅबमध्ये, ते लॅबमध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्पोजल रजिस्टर नाही आहे. म्हणजे यांनी जे काही टेस्ट दिलेले आहेत, मला रिपोर्ट दिलेला आहे, ते सर्व कागदावरच आहे. ठेकेदारांना कागदावरच रिपोर्ट भेटतो. मग कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये कामाची गुणवत्ता काय राहणार, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. 8 दिवसापूर्वी जर का आपण डांबर टाकलं आणि ते निघून गेलं आणि अशा प्रकारचे टेस्ट रिपोर्ट जर का मिळत असेल तर महापालिका जे करदाते नागरिक आहेत त्यांनी कोणाकडे बघायचं? तर सन्मान्य आयुक्त महोदयांनी याकडे पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे अशी माझी स्वतःची धारणा आहे आणि देतील यात काय दुमत नाही. ज्यांनी ज्यांनी ह्या महापालिकेच्या कामाच्या गुणवत्तेचा खेळ खंडोबा केलेला आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणे उचित आहे. त्यामुळे मी आयुक्तांना निवेदन देतो आणि आज ना उद्या ह्या ज्या प्रती आहेत ह्या मी स्वतः आयुक्तांना देणार आहे.